म्हैसाळ येथे ट्रक व दुचाकी अपघातात एक ठार तर एक जण जखमी. जिजा पेट्रोलियम समोर अपघात. म्हैसाळ मिरज रस्त्यावर म्हैसाळ येथील जिजा पेट्रोल पंपासमोर दुचाकी व इंडियन गॅसची वाहतूक करणारा ट्रक यांच्या अपघातात दुचाकीस्वार श्रीकांत देशिंगे, वय चाळीस, राहणार शेडशाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर, जागीच ठार झाला. तर आर्यन तावटे, वय वर्ष वीस, राहणार मालगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली, हा किरकोळ जखमी झाला आहे. हा अपघात आज रविवारी दुपारी तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडला. या घटनेची नोंद करण्याचं काम रात्री उशिरापर्यंत मिरज ग्रामीण पोलिसात सुरू होतं. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, मयत श्रीकांत देशिंगे व जखमी आर्यन तवटे फॅशन प्रो दुचाकी एम एच शून्य नऊ ई पी चौसष्ट पासष्टने मिरजहून म्हैसाळच्या दिशेने येत होते. यावेळी जिजा पेट्रोल पंपासमोर दुचाकीच्या पाठीमागून येणाऱ्या इंडियन गॅस वाहतूक करणारा ट्रक एम एच दहा डी टी सदुसष्ट शून्य सहाने दुचाकी स्वाराला ठोकरल्याने दुचाकी स्वार ट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच ठार झाला. तर दुचाकीच्या मागे असणारा आर्यन तवटे हा किरकोळ जखमी झाला आहे. जखमींवर म्हैसाळ प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला आहे. याबाबत अधिक तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत.